Good Morning Sahyadri, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी गडचिरोलीमधील नक्षलवाद संपविण्यासाठी मेगा प्लॅन सांगितलाय. मुंबईत आयोजित कार्यक्रमात गडचिरोलीसाठी राज्य शासन आणि केंद्र शासनाने सुरू केलेले उपक्रम गडकरी यांनी सांगितलेत. गडकरी म्हणालेत की गडचिरोली येथून एक रस्ता काढायचा आहे जो थेट विशाखापट्टणम पोर्टला जोडला जाईल. जयपूर ते विशाखापट्टणम एक एक्सप्रेस बांधत आहोत. रस्ता झाला की त्या भागाचा विकास होतो, चित्र बदलते. दावोस येथून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गडचिरोलीसाठी गुंतवणूक आणली आहे. 6.5 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक या भागात येत आहे. यामुळे राज्यातील सगळ्यात चांगले लोखंड या ठिकाणी तयार होईल. या प्रकल्पात 80% स्थानिक मुलांना काम मिळावे असे सांगितले असल्याचे नितीन गडकरी यांनी म्हटलंय. अभिनेता सलमान खानला पुन्हा एकदा जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. सलमान खानची गाडी बॉम्बने उडवून देऊ, सलमान खानच्या घरात घुसून त्यालाही बॉम्बने उडवू असं धमकीमध्ये म्हटलं आहे. मुंबई पोलिसांच्या वाहतूक विभागाच्या व्हॉट्सअप क्रमांकावर ही धमकी देण्यात आली आहे. या प्रकरणात मुंबई पोलिसांच्या तक्रारीनुसार अज्ञात व्यक्तीविरोधात वरळी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. आता या प्रकरणात करुणा शर्मा यांनी प्रतिक्रिया देताना मोठं वक्तव्य केलंय. फक्त सलमान खानलाच का धमकी मिळत आहेत? अमिताभ बच्चन आणि अक्षय कुमारला धमक्या का येत नाहीत? मला वाटतं येणाऱ्या निवडणुकीत फक्त हिंदू, मुसलमान आणि ओबीसी शिवाय दुसरा कोणताही मुद्दा यांच्याकडे नाही. पण आमचे देवेंद्र फडणवीस साहेब सुरक्षा देण्यास सक्षम आहेत असं करुणा यांनी म्हटलं आहे. जळगाव जिल्ह्यातील महाजन आणि खडसे यांच्यातील राजकीय संघर्ष संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. काही दिवसांपूर्वी माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी भाजपचे नेते गिरीश महाजन यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते. एका पत्रकाराच्या हवाल्याने गिरीश महाजन यांचे एक IAS महिला अधिकाऱ्यांशी संबंध आहेत असा दावा केला होता. आता याच दाव्यानंतर महाजनांनी टोकाची भूमिका घेतली आहे. एकनाथ खडसे यांनी आरोप केल्यानंतर गिरीश महाजन यांनी खडसेंच्या नावाने अब्रू नुकसानीची नोटीस पाठविली आहे. या नोटिशीच्या माध्यमातून महाजन यांनी खडसे यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया चालू केल्याचं म्हटलं जात आहे. बीड जिल्ह्याच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील मास्टर माइंड असलेला वाल्मिक कराड याच्या एन्काउंटरची ऑफर आपल्याला देण्यात आली होती असा दावा निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी केला आहे. रणजित कासले यांच्या या दाव्यामुळे खळबळ उडाली आहे. दरम्यान आता रणजित कासले यांच्या या दाव्यावर करुणा शर्मा यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. वाल्मिकच्या एन्काउंटरच्या सुपारीबाबतचा दावा खरा असू शकतो. आज किती जरी काही केलं तरी ते पोलीस अधिकारी आहेत, ते खरं बोलत असणार. त्यांना वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची सुपारी दिली असेल, कारण धनंजय मुंडेंचे सगळे काळे कारनामे वाल्मिक कराडकर आहेत, त्यामुळे असं होऊ शकतं. 5 कोटी ही खूप छोटी रक्कम आहे. या लोकांकडे प्रचंड पैसा आहे. आज तुम्ही बघितलं तर मंत्र्यांचं बजेट 45-45 हजार कोटींचं असतं, त्यामुळे 5 कोटी ही फार छोटी रक्कम आहे, ते 100 कोटी रुपयेही देऊ शकतात, असंही त्यांनी म्हटलंय. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर वाल्मिक कराड चर्चेच्या केंद्रस्थानी आला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात कराड हा मुख्य आरोपी आहे. दरम्यान गेल्या काही दिवसात वाल्मिक कराड आणि त्याच्या गँगने अनेक कारनामे समोर आले आहेत. दरम्यान सध्या ते तुरुंगात असताना एका निलंबित पोलीस अधिकाऱ्याने मोठा दावा केलाय. मला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर देण्यात आली होती, असा दावा त्याने केलाय. त्याच्या या दाव्याने संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. या देशात पैशाची कमी नाहीये, इमानदारीने देशाकरिता काम करणाऱ्यांची कमी आहे. मी संकल्प केला आहे की दरवर्षी 10 लाख कोटी रुपयांची कामे करायची. मला काही पैशांची कमी नाही. 2,80,000 कोटी रुपये माझं बजेट आहे, आता 3 लाख कोटी झालं आहे, असं केंद्रीय परिवहन आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलंय. ते 78व्या वसंत व्याख्यानमालेमध्ये बोलत होते. या देशात पैशाची कमी नाही, इमानदारीने देशाकरिता काम करणाऱ्यांची कमी आहे. मी संकल्प केला आहे की दरवर्षी 10 लाख कोटी रुपयांची कामे करायची. मला काही पैशांची कमी नाही. 2,80,000 कोटी रुपये माझे बजेट आहे, आता 3 लाख कोटी झाले. पण माझा प्रश्न पैशाचा नाहीये, माझा प्रश्न एवढा पैसा खर्च का होत नाही हा आहे. मुंबई गोवा रस्ता पूर्ण करताना खूप अडचणी आल्या, पण आता येणाऱ्या जूनपर्यंत हा रस्ता 100% पूर्ण होईल. दिल्ली जयपूर महामार्ग देखील अडचणीचा होता, असं यावेळी नितीन गडकरी यांनी म्हटलंय. माजी मुख्यमंत्री आणि भाजपचे नेते अशोक चव्हाण यांनी नांदेडमध्ये बोलताना राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांच्यावर जोरदार हल्लेबोल केला होता. राम शिंदे यांची सभापती पदाची निवड झाल्याबद्दल नांदेडमध्ये त्यांच्या भव्य सत्कार सोहळ्याचं नियोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये बोलताना अशोक चव्हाण यांनी रोहित पवार यांच्यावर निशाणा साधला होता. रोहित पवार यांनी मला कर्जत जामखेड मतदारसंघात बोलावलं होतं, तेव्हा मी दुसऱ्या पक्षात होतो, पण मला तिथल्या लोकांनी कानात सांगितलं की इथे खरा माणूस हे राम शिंदे हेच आहेत, असं अशोक चव्हाण यांनी म्हटलं. आता अशोक चव्हाण यांच्या टीकेला ट्विस्ट करत रोहित पवार यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफ वॉर सुरू केला आहे. या टॅरिफ विरोधात चीनने बंड पुकारले होते. अमेरिकेने लावलेल्या टॅरिफला जसेच्या तसे उत्तर चीनने दिले होते. त्याचे परिणाम आता चीनमध्ये दिसू लागले आहेत. चीनमधील शंघाई आणि ग्वांगडोंगसह अनेक निर्यात केंद्रांवर, अनेक बंदरांवर निर्यात मंदावली आहे. अमेरिकेतून येणारी आयात ठप्प झाली आहे. यामुळे चीनमधील कारखान्यांनी उत्पन्न थांबवले आहे. त्यानंतर चीनच्या वाणिज्य मंत्रालयाने अमेरिकेसमोर शरणागती पत्करली आहे. सर्व सामानांवर लावण्यात आलेले रेसिप्रोकल टॅरिफ रद्द करण्याची मागणी आता चीनकडून करण्यात आली आहे.
अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर निवडणूक प्रचारावेळी दोनदा जीवघेणा हल्ला झाला, पण या हल्ल्यातून ते सुदैवाने वाचले. असं असलं तरी त्यांच्यावरील धोका काही टळलेला नाही. राष्ट्रपती बनल्यानंतरही ट्रम्प यांना मारण्याचा प्लॅन झाला होता. संघीय वॉरंटमध्ये हा दावा करण्यात आलाय. अमेरिकेतील विस्कॉन्सिन राज्यातील 17 वर्षाच्या निकिता कैसापवर राष्ट्रपती ट्रम्प यांच्या हत्येचा आणि त्यांच्या सरकार उलथवून लावण्याचा आरोप करण्यात आला आहे. याच हेतूने त्याने आधी आपल्या आई-वडिलांचीही हत्या केल्याचं या वॉरंटमध्ये म्हटलं आहे. या धक्कादायक खुलाशानंतर अमेरिकेत खळबळ उडाली आहे. एका 17 वर्षाचा मुलगा जगातील सर्वात शक्तिशाली राष्ट्रपतीची हत्या करण्याची योजना कशी आखत होता, असा सवाल आता विचारला जातोय. गेल्या काही दिवसांपासून राज्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. असे असतानाच आता कोल्हापूरच्या कागलमध्ये मोठा राजकीय भूकंप झाला आहे. तेथे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मोठा आणि जबर धक्का बसलाय. मिळालेल्या माहितीनुसार कागलचे माजी आमदार संजय घाटगे हे ठाकरेंच्या शिवसेनेला रामराम ठोकणार असून लवकरच ते भाजपात जाहीर प्रवेश करणार आहेत. विशेष म्हणजे त्यांचा भाजप प्रवेशाचा मुहूर्तही ठरला असून ते आज म्हणजेच 15 एप्रिल रोजी ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश करणार आहेत. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.